चालले आणि आत्तासुद्धा सन्माननीय आयुक्त पुणे आणि त्याचबरोबर जिल्हाधिकारी आणि दोन्ही तिन्ही आयुक्तांनी, जिल्हा परिषदचे CO या सगळ्यांनी ज्या काही सूचना दिल्यात आमच्या डायरेक्टर आरोग्य यांच्याबरोबर, त्या सगळ्यांचा अंमल राज्य शासनाच्या सर्व यंत्रणा अत्यंत चांगल्या पद्धतीने पाळतील आणि उद्यापासून याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीचा फरक होईल, पेशंटची संख्या वाढणार नाही आणि आपण सगळेजण या अतिशय चांगल्या पद्धतीने ह्या आजारावरती मात करू. आता दुसरी विनंती मला आपल्या माध्यमातून करायची आहे. बऱ्याच वेळा असं होतं की परवासुद्धा कोरोनानंतरचा कालचा आजार जो होता, या आजारामध्ये सुद्धा आपण सगळेजण वस्तुस्थिती बघून आपण सगळेजण पुढे झाले. या पेशंटच्या एकूण संख्येमध्ये वाढली ती फक्त ती 80% पेशंट्स हे एकाच परिसरातले आहेत. तिथं जी विहीर आहे त्या विहिरीच्या परिसरातले. तिथं काळजी घेतल्यानंतर बरेचसे या आजाराचे पेशंट्स आहेत ते दुरुस्त होत आहेत. आम्ही सुद्धा लोकप्रतिनिधी म्हणून जे काम करतोय, पूर्वीच्या काळामध्ये मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये ज्यावेळेला हा आजार महात्मा फुलेमध्ये नोटिफाय नव्हता त्यावेळेला आम्ही सगळ्यांनी आग्रह करून पहिला मुख्यमंत्री सहायतामधनं मदत मिळवून देत होतो आणि नंतरच्या टप्प्यामध्ये पेशंटच्या सगळ्या संख्या वाढल्यानंतर अख्ख्या महाराष्ट्रातनं आज सुद्धा महात्मा फुलेमधून शेकडो लोकांना आपण मदत करतोय आरोग्य योजनेत महाराष्ट्रातल्या सगळ्या. त्यामुळे हा आजार फक्त पुण्यापुरता मर्यादित असं समजायची गरज नाही. प्रतिकारशक्ती कमी झाल्यानंतर थोडासा या आजाराचा शिरकाव आपल्या शरीरात होतोय. याला प्रतिकारशक्ती वाढवणं, स्वच्छ पाणी पिणं आणि पाणी उकळून पिणं हे अधिक चांगल्या पद्धतीचे तीन जे काही आपल्या सगळ्यांच्यासाठी उपाय आहेत ते करण्यासाठी आपण सगळेजण सर्व नागरिकांना विनंती करूया आणि या संपूर्ण GB सिंड्रोमच्या भीती
मुख्य कारण काय, हा कशामुळे होतो, याचं मुख्य कारण काय?
तर महात्मा फुले योजनेमधून आपण 2 लाखांची मदत देणार आहे, पण दोन दोन दिवसाचा आणि चार चार दिवसाचा खर्च 5-5 लाखांपर्यंत जातोय. तर अशा वेळेला ही मदत कितपत पुरेशी पडणार आहे?
असं नाही वाटतं. प्रश्न असा आहे की आपण सगळेजण ज्या पद्धतीनं या सगळ्या सगळ्या हॉस्पिटलला जे पॅनल हॉस्पिटल आहेत, आमची विनंती आहे की तिथं आपण चांगल्या पद्धतीच्या व्यवस्था केलेल्या आहेत. हे काय पेशंट्स फार नाहीत. आता सगळे मिळून अख्ख्या पुण्यामध्ये आपण 100 पेशंट्स बघतोय, त्यातले सुद्धा जे सिरियस किंवा थोडेसे अगदी व्हेंटीवर असतील असे 16 पेशंट्स आहेत की जे आता ते सुद्धा दुरुस्त होतील. माझी विनंती अशी आहे की आपले पॅनलाइज्ड असणारे हॉस्पिटल, आपले असणाऱ्या दोन्ही आरोग्याच्या योजना, आज सुद्धा आम्ही सर्वांनी ज्या सूचना दिल्या, कलेक्टर महोदय असतील, आयुक्त महोदय असतील आणि आम्ही सगळ्यांनी, त्या सगळ्यांच्या माध्यमातून पेशंटला अनावश्यक खर्च करायला लागणार नाही याच्याबद्दल आपण सर्व हॉस्पिटल्सना सूचना दिलेल्या आहेत.
सर, पालिका म्हणतीये की पाणी दूषित नाहीये, ती विहीर व्यवस्थित आहे, विहिरीत दूषित पाणी नाहीये. मग होतं काय नेमकं, कारण काय याचं?
आणि याला
मग हा का वाढतोय?
जोडूनच एक विषय आहे की त्याचा रिपोर्ट आलेला आहे, पण काय करते की टँकरकडून आपण ठेकेदार
तुम्ही जी सूचना सांगितली ती अगदी बरोबर आहे. टँकरसुद्धा महानगरपालिकेच्या आमच्या विभागातल्या टीमनं त्याला अतिशय चांगल्या पद्धतीनं मॉनिटरिंग खालीच गेले पाहिजे. कारण एका बाजूला आपण तिथल्या विहिरीचं बोलतोय, परंतु दुसऱ्या बाजूला टँकरवरती सुद्धा महानगरपालिकेचं योग्य पद्धतीनं जी काय मॉनिटरिंग पाहिजे ती अतिशय स्ट्रॉंग होणं आवश्यक आहे. दोन्ही गोष्टी पॅरलल अतिशय चांगल्या पद्धतीने मॉनिटर करणं गरजेचं आहे आणि तोच त्याचं सोल्युशन आहे.
आणि मग विहिरीचं नाहीये पाणी आहे तर मग कसं काय त्या विहिरीच्या भोवती आपण फिरतोय?
सर, मग हा नेमकं कारण काय? मग याचं नेमकं कारण काय? पालिका म्हणते विहीर दूषित नाहीये.
पालिका म्हणते असं म्हणू नका, मी आपल्याला जबाबदारीने सांगतो की एकूण पेशंटची संख्या जी आहे त्याच्यापैकी 80% पेशंट हे जर त्या विहिरीच्या परिसरातले असतील तर आपण या फॅक्टवरती जाऊया की त्या विहिरीच्या एकूण सगळ्या दुरुस्तीपासून ते तिथल्या सगळ्या स्वच्छतेपासून तिथं जी टाकणारे क्लोरीन असेल किंवा सगळं आमचं एकूण काम असेल ते अतिशय चांगल्या पद्धतीने करणं अत्यंत आवश्यक आहे. ते करण्याबद्दलचा निर्णय आपण घेतला आणि आपण पुढे निघालो.
सर, पण असा
नाही सर, ही गोष्ट सर काही आज घडलेली नाही आहे सर.
एखादा आजार आल्यावरच महापालिका जागी होणार का?
सर सर ही गोष्ट काय आज घडलेली नाही आहे.
असा एखादा आजार.
याही पूर्वी सातत्याने लिकेजेस जे आहेत पाण्याच्या पाईपमध्ये.
सोलापूर जे हे झाला सस्पेक्टेड आहे की ते confirm आहे की GBS?
तो सस्पेक्टेड आहे का? Is it confirmed GBS?
तो सस्पेक्ट कन्फर्म आहे, नाही तो कन्फर्म आहे.
सर, दुसरी गोष्ट, आरोग्यामध्ये तीन संस्था महत्वाच्या आहेत, एक खाजगी हॉस्पिटल, पुणे महापालिकेचा आरोग्य विभाग आणि स्टेट गव्हर्नमेंट म्हणजे राज्याचा आरोग्य विभाग. जर मग खाजगी हॉस्पिटलला जाहीर करावं लागलं, पुण्यामध्ये एवढे पेशंट झाले, त्याच्यातले एवढे व्हेंटिलेटरवर आहे, तर मग आपल्या प्रशासनाला हे का कळलं? जर तुमच्याकडे तो रिपोर्ट आला नाही आला, नेमकं प्रॉब्लेम कुठे झाला?
प्रॉब्लेम कुठं झाला असं नाही, पेशंटची संख्या वाढल्यानंतर याच खाजगी हॉस्पिटल्सने आमच्या यंत्रणेला सूचना दिल्या, महानगरपालिकेच्या आणि आरोग्य विभागाच्या यंत्रणेला सूचना दिल्या, त्याप्रमाणे आपण पुढे निघालो. कालच ससूनमध्ये एकूण 18, मला वाटतं 18 पेशंट्स आपण वाढलेले दिसतात एकाच दिवसात. याचा अर्थ काय की एका दिवसात ते वाढले नाहीत, अगोदरपासून ॲडमिट असणारे पेशंट्स ज्यावेळेला आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून या सगळ्या प्रश्नाचं गांभीर्य लक्षात आलं, त्यानंतर त्यांनी आपल्याकडं त्या सगळ्यांची माहिती दिली. एका दिवसात नाही तर अगोदर असणारे सुद्धा त्यांच्याकडे जे पेशंट्स होते त्या सगळ्यांची नोंद आमच्याकडे त्यांनी दिली, त्यामुळे एका दिवसात 18 पेशंट वाढले असं कळालं.
तर सर, मग तेव्हा
सर,
सर,
रिपोर्ट का बरं झाला?
विहिरीचं पाणी स्वच्छ आहे असं सांगितलं जात आहे, मात्र रुग्ण अवतीभोवतीच का विहिरीच्या आसपास सापडतात ते?
हे लोक पॅनिक होत आहेत की विहिरीच्या पाण्या.
महापालिका सांगते का विहिरीचं पाणी स्वच्छ?
महानगरपालिकेच्या एकूण हद्दवाढीनंतर ह्या नवीन गावं जी आपल्यामध्ये समाविष्ट झालेली आहेत, या समाविष्ट झालेल्या सगळ्या गावांमध्ये अजूनसुद्धा WTPचे प्लॅन झालेले नाहीत. कदाचित हा एक त्यामुळं सुद्धा हा झालेला आजार असेल. आपल्याला काळजी घ्यावी लागेल आणि काळजी घेऊन त्याच्यावर त्या उपाययोजना कराव्या लागतील. पेशंटची संख्या वाढलेली नाही, पेशंट्स कंट्रोलमध्ये आहेत आणि उरलेल्या सगळ्या पेशंट्सना किंवा भविष्यात सुद्धा हा उपाय आजार होऊ नये यासाठी आवश्यक त्या उपाययोजना तात्काळ करण्याबद्दल आपण सगळ्यांनी कारवाई करण्यास सुरुवात केलेली आहे.
सर, उपाययोजना तर
सर, आपल्याला कोरोनाचा अनुभव आहे, आपल्याला कोरोनाचा अनुभव आहे, तर अशा परिस्थितीत कॉर्पोरेशन आपत्कालीन परिस्थितीत ज्याची मुवमेंट करायला पाहिजे ती स्टार्टिंगला ती केलेली नव्हती. आत्ताही इंजेक्शनचं ऑलरेडी ससून आणि या सगळ्यांनी तयारी केल्यानंतर महापालिकेने डिक्लेअर केलं की आम्ही खाटा ठेवतो आणि हे ठेवतो. आत्ताही तुम्ही ही चौकशी केली का की महापालिकेकडे व्हेंटिलेटर्स आणि हे आहेत का, कारण बरेच पेशंट व्हेंटिलेटरवर पण जाऊ शकतात.
यालाच धरून की ICU ची किती उपलब्धता आहे आपल्याकडं दोन्ही हॉस्पिटलला?
माझी विनंती आपल्याला सगळ्यांना अशी आहे की ICUमध्ये इतके पेशंट जाणारच नाहीत ही जबाबदारी पहिला आमची आहे. हा एकूण आजार आणि त्याच्यावरची उपाययोजना याच्यामध्ये जी काय आपण सगळ्यांनी मिळून काम केलं तर अजिबात इथून पेशंट्सच वाढणार नाही.
तयारी तर पाहिजे ना.
तयारी
एकदा उशिरा चालू होते, महापालिकेकडे काही आता तुम्ही इंजेक्शनची व्यवस्था त्यांनी कधीपासून केली हे विचारलं का तुम्ही?
महापालिकेचे अधिकारी माहिती द्यायला टाळाटाळ.
तर एक गेला ना ऑलरेडी,
हा.
तर एक गेला ना ऑलरेडी.
सर, जे सस्पेक्टेड पेशंट्स आहेत आता 111, so what is the prevention strategy आणि तुम्ही त्यांना कसं मदत करणार so that they do not progress to a venti?
आता सस्पेक्टेड जे पेशंट्स आहेत त्याच्याबद्दल तिथल्या सगळ्या हॉस्पिटलची सगळी मॅनेजमेंट अतिशय चांगल्या पद्धतीने लक्ष ठेवून आहे. आवश्यक त्या सगळ्या इंजेक्शन्स आणि त्यांना सगळ्या वैद्यकीय सेवा देत आहे. आणि मला असं वाटतं की आता फक्त 16 पेशंट्स जे आहेत ते थोडे काळजीचे आहेत, बाकी सगळे पेशंट तरी अगदी चांगल्या पद्धतीनं आपल्याला डिस्चार्ज करता येतील अशा पद्धतीनं पुढच्या टप्प्यामध्ये सुधारणा होईल त्यांची.
सर, या रुग्णासाठी काय हेल्पलाईन नंबर असणार आहे का किंवा इमर्जन्सी लागतोय काय, त्या संदर्भात कुणाला कॉन्टॅक्ट करायचा, अशी काही यंत्रणा तयार केली का आपण करणार आहे?
Sir, आम्ही पॉझिटिव्ह बाकी पण घेऊ ऐकलंय.
महानगरपालिकेच्या यंत्रणेनं ही सगळी यंत्रणा उभा केलेली आहे. उद्यापासून या सगळ्या गोष्टींवरती अधिक गतीनं काम झालेलं आपणा सर्वांना दिसेल.
सर, टोटल रिकवर्ड किती आहे? 101 पैकी total recovered patients who have been discharged and sent home ते किती आहे?
17.
गोष्टी खूप महत्त्वाच्या, जबाबदारी निश्चित करणं या गोष्टी करा. महाराष्ट्रात सुद्धा अशा पद्धतीनं पाण्याचे जे जे स्रोत हा आजाराचा मुख्य कारण विषय असल्यामुळं.